नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत choco lava cake. हा केक बनवताना कोणती काळजी घ्यायची आहे, त्याचबरोबर कोणत्या चुका करायच्या नाही आहेत हे मी तुम्हाला सांगितले. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात अगोदर एक कप दूध घ्यायचे. मी स्टँडर्ड कप वापरले, तुम्ही कोणतीही वाटी सेट केली तरी चालेल. त्याचबरोबर अर्धा कप साखर घालायची आणि पाव कप तेल घालून घ्यायचे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स केल्यामुळे त्यामध्ये एअर तयार होतो आणि त्याचा जो फ्लफीनेस आहे तो केकमध्ये छान मऊसूदपणा येतो. म्हणून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे. किती वेळासाठी मिक्स करायचे? कमीत कमी तीन ते चार मिनिट तरी आपल्याला हे छान मिक्स करून घ्यावं लागेल, जेणेकरून आपली साखर छान मेल्ट होऊन जाईल. तुम्ही बघू शकता याला छान असा क्रीमी टेक्स्चर आलेला दिसतोय आता, म्हणजे आपली साखर मेल्ट झालेली आहे आणि दूध आणि तेल हेही एकत्र छान झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी बटरही वापरून घेऊ शकता. आता यामध्ये घालायचं आहे एक कप मैदा. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाचा केक बनवायचा असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर पाव कप आपल्याला कोको पावडर घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. पाव चमचा आपल्याला यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे आणि त्याचबरोबर पाव चमचा सोडा घालून घ्यायचा आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मग हे मिक्स करत असताना यामध्ये गुठळ्या जराही होऊ द्यायच्या नाहीत, म्हणून मी मैदा अगोदरच चाळून ठेवला होता. तुम्हीही मैदा चाळून घ्यायचा आहे. ही आहे सर्वांचीच सर्वात पहिली टीप, कारण मैद्यामध्ये कितीही नाही म्हटलं तर थोड्याफार गुठळ्या असतात ज्या आपल्याला बॅटर मिक्स करत असताना खूप त्रास देतात. हे बॅटर मिक्स करायला आपल्याला तीन ते चार मिनिट लागतात. मग त्यानंतर आप्पे पॅनमध्ये हा केक बनवतो आहे आपण. त्याला ग्रीस करून घ्यायचं आहे तेलाने किंवा तुम्ही तुपाने किंवा बटरने ग्रीस केलं तरीही चालेल. आता इथं माझी झालेली सर्वात मोठी चूक ती म्हणजे आप्पे पॅनमध्ये बनवत असल्यामुळे यामध्ये खूप कमी बॅटर घालून घ्यायला हवं होतं, जेणेकरून आपले लावा केक जे आहेत ते खूप छान तयार होतील. पण माझ्याकडून बॅटर जास्त झाले, त्यामुळे हे केक शिजत असताना पॅनच्या म्हणजे साच्याच्या खूप जास्त बाहेर आले, <laughs> त्यामुळे ते थोडेसे वेगळे दिसत आहेत. चवीला अगदी उत्तम आहेत, म्हणजे बाकीचं साहित्याचं मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे, पण फक्त यामध्ये आप्पे पॅनमध्ये खूप कमी बॅटर घालून घ्यायला हवं होतं, ते माझ्याकडून जास्त झालं आहे. तुम्ही नंतर बघू शकता की ते खूप जास्त बाहेर झालं होतं. ठीक आहे, यामध्ये मी चोको लावा केकचा लावा तयार करण्यासाठी मी या ठिकाणी कॅडबरी डेअरी मिल्क वापरलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसरी कोणती चॉकलेट वापरली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही आहे. आता हे टॅप करायचे आणि मग गॅसवर ठेवून घ्यायचे. पॅन आपल्याला सुरुवातीला गरम नाही करून ठेवायचा आहे, डायरेक्टली शेवटीच आपल्याला तो गॅसवर ठेवायचा आणि एकदम बारीक गॅसवर आपण हे सर्व शिजवून घेणार आहोत. हे शिजण्यासाठी कमीत कमी चार ते सहा मिनिट लागतात. मी पाच मिनिट झाले तेव्हा एकदा चेक केलं होतं, पण मला खूपच कच्चे वाटले, म्हणून मग मी पुन्हा एक मिनिट झाकण ठेवून शिजू दिले आणि त्यानंतर मग टर्न करून दुसऱ्या बाजूनेही ते झाकण ठेवूनच पुन्हा शिजवून घ्यायचेत. म्हणजे एकूण दहा ते बारा मिनिटात आपले हे चोको लावा केक आरामात तयार होतात. मला एकूण बारा मिनिट लागलेले आहेत. तुम्ही केक म्हणजेच छोट्या आकाराचे जर केक बनवले तर तुम्हाला याला कमी वेळ लागणार आहे. म्हणजे सुरुवातीला पाच मिनिट आणि नंतरचे चार मिनिट, एकूण नऊ मिनिटात तुमचा केक आरामात तयार होईल. झाकण ठेवल्यानंतर पुन्हा दोन मिनिटासाठी हे शिजवून घेतलेत. आपले केक खाण्यासाठी आरामात तयार आहेत. ठीक आहे, अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि नाही आवडला तर डिसलाईक करा. धन्यवाद.